आपल्या शहरातील, जिल्ह्यातील आणि राज्यातील ताज्या बातम्या पाहण्यासाठी मराठी माझा न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.
या जळगाव शहरामध्ये महत्त्वाच्या आणि मेन चौकामध्ये आणि मोठ्या चौकामध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं स्मारक हे आपण इथं उभं केलं आणि त्याचं आज लोकार्पण झालेलं आहे. आपण जाता येताना या चौकामधून आणि एक लक्षात मी सीओ साहेबांनी सांगितलं की या स्मारकाच्या आजूबाजूला कुठे अतिक्रमण होता कामा नये. त्यामुळे अतिक्रमण कोणी जरी टाकत असेल गाडी तर ताबडतोब ते उचलल्या जाईल. त्यामुळे चौकाच्या आणि स्मारकाच्या आजूबाजूला कुठे अतिक्रमण करण्यात येऊ नये ही सगळ्या नागरिकांना सुद्धा विनंती आहे. नाहीतर काय होतं की स्मारक आहे तर मग फिरून आता आमच्या मुली वगैरे तर रोज बसायचं ठिकाण झालं मुला मुलींना. आता छानपैकी त्या स्मारकाजवळ यायचं, छान बसायचं बाबासाहेबांच्या सानिध्यात. आणि एक बघा की बाबासाहेबांचा जो आपण तिथं स्मारक केलं त्यामध्ये त्यांच्या हातात संविधान आहे, म्हणजे ते देशाला संविधान अर्पण करत आहेत या प्रकारचं आपण तिथं सुशोभीकरणाच्या माध्यमातून स्मारक केलेलं आहे. कारण बाबासाहेबांची सर्वात मोठी देण आपल्या सगळ्यांसाठी, कोणत्या एका जाती किंवा धर्मासाठी नव्हे तर भारतीयांसाठी संविधान ही सगळ्यात मोठी देण आहे. आणि संविधानामुळेच आज जो पाचव्या वेळेस मी निवडून आलो तो सन्मान मला मिळाला तो संविधानामुळेच मिळाला. संविधान नसतं तर सर्वसामान्य जनता जो एका श्रीमंताला एका मताचा अधिकार दिला तो सगळ्या आपल्या झोपडीतल्या साधारण माणसाला सुद्धा एका मताचा अधिकार बाबासाहेबांनी दिला. आणि म्हणून सर्वसामान्य जनतेतील कोणताही माणूस ज्याच्यामध्ये क्षमता आहे, सगळ्यांना घेऊन चालण्याची ताकद आहे, तो कोणत्याही पदापर्यंत आज जाऊ शकतो, हे बाबासाहेबांनी या देशामध्ये घडवलेलं आहे. आणि सामान्य घटकातून, सामान्य घराण्यातून आलेले चहा विक्रेत्याचे मुलं असलेला आज पंतप्रधान होऊ शकतोय फक्त बाबासाहेबांची किमया, दुसरं कशामुळे नाही. आणि म्हणून बऱ्याचशा संविधानाबद्दल बऱ्याच ठिकाणी बोलल्या जातं, संविधान बदलणार, हे करणार, ते करणार. जोपर्यंत चंद्र सूर्य आहे तोपर्यंत बाबासाहेबांच्या संविधानाला कोणाची ताकद नाही हात लावण्याची. त्यामुळे उगीच माथे भडकायचे, समाजामध्ये वितृष्ट तयार करायचं, बाबासाहेब काही स्वतःपुरते मर्यादित करून ठेवायचे, या पद्धतीचं जे षडयंत्र त्याला आपल्या कोणत्याही भारतीयांनी, मी समाजाबद्दल बोलत नाही, जो भारतीय आहे त्यांनी ह्या गोष्टी समजून घेतल्या पाहिजे. आणि बाबासाहेबांचं महत्त्व हे भारतीयांसाठी आहे, कोणत्या समाजासाठी नाही, तर ते भारतीयांचं प्रेरणास्थान आहे, दैवत आहे. आणि म्हणून बाबासाहेबांचे विचार हे सगळ्यांनी या भारतातल्या प्रत्येक माणसानं बाबासाहेबांचे विचार हे सर्वसामान्य जनतेपर्यंत पोहोचवले पाहिजे. बाबासाहेबांनी ज्या पद्धतीनं शिक्षण घेऊन एक चांगल्या प्रकारे.